अहो, हे काय करताय तुम्ही?
काय करतोय? माझं प्रेम आहे तुझ्यावर, लग्न केलंय मी, हक्काची बायको आहे माझी तू.
काय चाललंय जावई बापू? हा, तुम्ही निघले का? तुमच्या मागून लगेच तासाभरात गाडी काढली मी. म्हणलं जावई बापू रस्त्यातच गाठाव, पण आलो घरापर्यंत. अहो काय तुमचं रोड हा? अहो खड्डे वापतो वापतो टिंगरा गेली आमची इकडे.
तात्या फोन नाही केला निघताना.
त्याला काय फोन करायचंय, आपलंच गाडी आहे. आईला घर मात्र एकदम चकाचक आहे बरं का. <laughs> आवडला आवडला आपल्याला. परी चहा ठेव बरं एकदम फर्स्ट क्लास पैकी आपल्याला. हा जावई बाबू, तुम्ही आता कुठे चाललेत?
इथं बसतो ना कॉम्प्युटरवर.
हा इला असला टीव्ही होय. बरं आहे बरं आहे, चांगलं घरी बसल्या बसल्या काम आहे तुमची.
चहा ठेवते मी, तुम्ही बोला.
बस.
हा बसतो की. यायला काय सांगायचं जावई बापू.
लय जमले काय?
टिंगर गेली हो, टिंगर गेली. तुम्हाला सांगतो जावई बापू, गावात निघलो का या काय करा गोठाच लावित आलोय मी.
काय केलं?
काय केलं म्हणजे बाई शेजारी वावर होतं का त्याचं, त्याला म्हणलं थांब वावरात चिकू साळं उगवली पाहिजे आणि लांडगावलं की उपटून तुझ्या वावरात टाकणारी. आणि मग सोपं आहे का? पहिली जखाड पकड.
आओ बाहेर जायचं.
हा काय नाही आली पाहता आली ती पट्टी.
काय खाल्लंय?
अहो सकाळ सकाळ भजी पाव खाऊन बसलो गाडी. प्रवासात आपल्याला जमत आहे का ती? हा
तुम्ही एक काम करा, फ्रेश व्हा, कपडे कपडे द्यायला सांग तुम्ही पूनमला.
फ्रेश काय व्हायचे? हा अहो आपण काय फिरेशच असतोय, वावरातला ताजा माणूस आहे आपण. तुम्हाला सांगतोय, हा बघा गोवागेल फिकायला घेतलं आणि म्हणलं आता पोरीच्या इथं टकाटक राहायचं एकदम. बाकी बरं चाललं ना जावई बापू?
हा
पोरगी एकदम गुणाची आहे बरं का आपली. हा अरे छान आणलं.
त्याच्या.
एक मिनिट एक मिनिट, I I I I.
तात्या, अहो तू मला भजे फुटाणे खायचा नाजला असला तर तू लपून ठेव बर का.
अहो तसं नाही जावई बापू, तुम्हाला माहिती आहे का शास्त्र?
काय?
हा? धूमपादम कहे न वासम सुमपादम सत्यानाशम. जोरात पादलं नाही की वास येत नाही.
अहो नाकातले केस सुद्धा जळायला लागले.
ह्या बघा आता शिकाय आली, वकाय आली आणि पादाय आली, मी काय थांबू शकत नाही बरं काय.
खायला तर कंट्रोल करू शकता ना, तब्येत बघा.
अहो चालायचं ते. हा आता आमची वय राहिल्यात काय?
बरं चहा घ्या तात्या.
बिस्किट नाही आणली वय?
आणतो मी आज बाजार किराणा भरून आणतो.
बटर बिस्किट खाऱ्या ठेवाव्या. हा?
आणतो, आमच्यात कोणी खाणार नव्हतं पोरं.
तुम्ही पण घ्या होते.
तुला नाही यायचं का त्या?
नाही, मी घेतला चहा.
घेतलं बाई. <laughs> प्या प्या, गार वाईन.
तात्या तसं केलंच पाहिजे का?
कस?
हे असं?
अहो फार फार केल्याशिवाय चहाची मजा आहे का पिण्यात? हा तसलं काय आपल्याला नाही आवडत भाऊ. गप मांजरी वाणी असं असं प्यायचं. हे चहा कसा फार कण पिला पाहिजे.
माझा बी प्या तुम्ही. हा.
हा, दे इकडे. <laughs> ले जीव जावय बापूंचा, दोन दोन कप चहा केला सासऱ्याला.